मागायचे. जर तुम्हाला पतसंस्थेची कामं सांगायची तर पतसंस्थेची कामं सांगा. माझा उद्देश काय? लोकांना मदत करणं. लोकांना मदत होईल असंच भाषण द्या. इव्हन तुमच्या विद्यार्थ्यांना मदत कशी होईल, शाळेतल्या लोकांना मदत कशी होईल, त्या उद्देशासाठीच बोला. अविस्मरणीय शेवट करा. शेवट असा करायचा ना धडाकेबाज, खतरनाक, सगळ्यांना वाटलं पाहिजे अरे यार काय शेवट केला. आणि शेवट अविस्मरणीय करा म्हणजे काय करा, आजपर्यंत कुणी केलं नाही असा करा, असा एक होईल. अविस्मरणीय म्हणजे की तुम्ही आतापर्यंत अशा प्रकारचा शेवट केला नाही असा करा, म्हणजे लोक विसरणार नाहीत त्या प्रसंगाला. प्रसंग असा क्रिएट करा त्यांच्यासमोर जाता जाता लोकांनी तुमच्या ऑटोग्राफ घेतल्या पाहिजे, लोकांनी तुमच्यासोबत सेल्फी काढला पाहिजे. That's the your achievement. भावनिक कथा सांगा, लोकांना रडवा, लोकांना आवडतं आणि लोक तोच शेवट घेऊन जातात, बाकी काहीच नाही. भाषणाचा सारांश सांगा. जसं की मी काल तुम्हाला सांगितलं, कोणते तीन मुद्दे? Study technique, team study method, SQR 1 2 3 method आणि चार्ट मेथड. घोषणा द्या, आव्हान करून, मित्रांनो मला जर तुम्ही मत दिलं तर मी आवाहन करतो तुम्हाला. दोन प्रकारचं आव्हान असतं, आवाहन आणि आव्हान. आव्हान म्हणजे फाईट करणं, आवाहन म्हणजे मागतोय मी तुमच्याकडे. आवाहन करतो की जर तुम्ही मला मत दिलं तर तुमचं मत मी वाया जाऊ देणार नाही. प्रत्येकाच्या प्रत्येक कामामध्ये कशी मला मदत करता येईल हेच मी कार्य करत राहील. समाजाची सेवा, माझ्या विभागाची सेवा, माझ्या तालुक्याची सेवा हेच माझं एक लक्ष असणार आहे. जाता जाता एवढं सांगेल की तुमचं सगळ्यांचं प्रेम मतांच्या स्वरूपात माझ्या बाजूला येऊ द्या. तुम्ही मला नक्कीच मत देणार आहात हे आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे मी आवाहन पण केलं की नाही तुम्हाला, काय वाजवा ना, म्हणजे वाजवा वाटलं की वाजवा. म्हणजे काय झालं की ज्यावेळेस मी अशा पद्धतीने मत मागेल ना, त्यावेळेस मत देणाऱ्यांची संख्या, आव्हान केलं या माणसाने, शब्द दिला, मग त्याने आव्हान केल्यानंतर पुन्हा शब्द मोडला तरी चालेल. तुम्ही 2014 ची निवडणूक बघा, त्या प्रत्येक भाषणामध्ये आव्हान नाही, आवाहन, इथला शब्द चुकला आमच्या, आवाहन काय केलं होतं नरेंद्र मोदींनी? आवाहन दिलं होतं सगळ्यांना की पेट्रोल के दाम कम हो गया, अजून 15 लाख सबके अकाउंट में आ जाएगा.
15 लाख.
बरोबर बोलले होते की नाही? अमुक करू आम्ही, तसं करू, हे करू. लोकांना एवढा विश्वास बसला, लोकांना एवढा विश्वास बसला की कित्येक तरी लोकांनी कोणाला मतदान केलं. आता तुम्हाला एक पूर्वीचा काळ होता, म्हणजे गेल्या दोन निवडणुकांमध्ये एक काळ होता की मोदी जिथे जाणार तिथे, मोदींची सभा जिथे होईल तिथे जिंकणार, ते लागणार. आता या वर्षीचा काळ असा होता गेल्या लोकसभेचा, मोदी जिथे जाणार तिथे, आपल्या महाराष्ट्रात तरी असंच झालं बाबा.
महाराष्ट्रात तरी मोदी मोदी जिथे जिथे गेले
तिथे तिथे आले.
तिथे तिथे म्हणजेच काय झालं, म्हणजे मी मोदी विरोधक आहे असं तर बिलकुल नाही, पण आजच्या जी चाललेली करंट सिच्युएशन आहे, जसं की राज ठाकरे विरोधही कमी नाही, पण राज ठाकरेंचं भाषण अप्रतिम होतं, पण त्यांना मतांमध्ये कन्वर्ट करता येतं का? नाही करता येत. त्याची काही कारण आहे, फार मोठी कारण आहे. आणि आजही राज ठाकरे साहेब ज्यावेळेस त्यांना भाषण करायचं असतं त्यावेळेस त्यांच्या हाताला घाम येतो, भीती असते. राज ठाकरे महाराष्ट्रातील नंबर 1चा वक्ता आहे की नाही बाळासाहेबांनंतर, असं असलं तरी राज ठाकरेंना मनातून कुठेतरी भीती वाटते, हे फार कमी लोकांना माहिती. तीन प्रकारचे वक्ता असतात. एक म्हणजे जहाल वक्ता, आक्रमक वक्ता, कुठला? इम्तियाज अली असेल, हा इम्तियाज जलील ना, त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे असतील, गुलाबराव पाटील असेल, बरोबर. अजून आक्रमक, हा असदुद्दीन ओवैसी,
ओबीसी.
धनंजय धनंजय मुंडे,
जितेंद्र आव्हाड, थोडासा धनंजय मुंडे, हे कसे आहेत वक्ते? आक्रमक आहेत, आक्रमक एकदम. म्हणजे ते एवढं बोलतात ना, ओढून ताणून इकडून बोल तिकडून बोल, हा मुद्दा मांड तो मुद्दा मांड, असं करतात ते. म्हणजे आक्रमकता यांच्याकडे खतरनाक आक्रमकता, आणि आक्रमकतेमुळे ही लोकांची मनही जिंकतात आणि लोकांची मनही तोडू शकतात. दुसरा एक वक्ता असतो, कुठला माहितीये? मवाळ वक्ता. मवाळ वक्ता म्हणजे काय?
शरद पवार.
जयंत पाटील, जयंत पाटील.
जयंत पाटील नाही, मवाळ वक्ता एक असतो. मवाळ वक्ता म्हणजे काय? जयंत पाटील हे त्यांच्या पुढच्या म्हणजे मधल्या टप्प्यात येतात, न्यूट्रल वक्ता म्हणतात त्याला.
पृथ्वीराज चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण.
हा हा पृथ्वीराज चव्हाण. मग पृथ्वीराज चव्हाण जे बोलतात ना थोडस, त्याला आमच्याकडे एक शब्द आहे बरं का, त्या शब्दात तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, शामळू बोलला होता, शामळू सारखं. शामळू बरोबर आहे ना?
सुशील कुमार शिंदे.
सुशील कुमार शिंदे असतील, हे जे ना एकदम असं साधारण बोलतात, तर त्या लेवलमध्ये तुम्ही बोलता मवाळ. तर हे मवाळ आहे ना, हे जर जास्तच मवाळ राहिलं तर मग तेवढी हे नाही होत, म्हणजे इम्प्रेस नाही पडत, होत नाही लोक. एक तर तुम्ही जहाल बना, नाहीतर तुम्ही थोडस मध्यात या, न्यूट्रल वक्ता बना. न्यूट्रल वक्ता म्हणजे कसं, त्याच्यात मवाळाचे पण गुण असले पाहिजे आणि त्याच्यामध्ये जहालाचे पण गुण असले पाहिजे. म्हणजे कधी कधी जर त्याला अग्रेशन आणायचं म्हटलं ना, त्याला अग्रेशन आणता आलं पाहिजे, आणि कधी कधी त्याला थोडं हळू बोलायचं असेल तर त्याला हळू पण बोलता आलं पाहिजे. तो खरा वक्ता असतो. आणि वक्ता आहे ना बांधून ठेवणार असला पाहिजे. आणि वक्ता बांधतो कशाने? बघा, ह्या तीन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत, शब्द, देहबोली आणि आवाज. जर तुम्हाला चांगला वक्ता बनायचंय ना, तर तुमच्याकडे बॉडी लँग्वेज असली पाहिजे. आता तुम्हाला बॉडी लँग्वेजचा त्या विषय सोडून जास्त जमणार नाही, मला माहिती आहे. 3 दिवसात एकदम एक्सपर्ट नाही होणार. 10 आठवड्याच्या कार्यशाळेला आलाच पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. मग त्या 3 दिवसात तुम्हाला काय करता येईल किंवा इथून गेल्यानंतर काय करता येईल? आरशामध्ये उभे राहा, बघा, स्वतःला बघा. शब्द 60%, 55% बॉडी लँग्वेज आणि आवाज किती? 38%. मग जर 55% बॉडी लँग्वेज असेल तर आपण त्या बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून का बोलत नाही? एक पिक्चर आहे, चित्रपट माहिती आहे का तुम्हाला? तो त्या चित्रपटाचं नाव आहे, त्यात एकही शब्द न वापरता त्या चित्रपटामध्ये कमल हसनने जबरदस्त ऍक्टिंग करून दाखवलेली आहे.
एक
काय नाव आहे? आठवलं ना तुम्हाला?
पिक्चर आठवलं.
पिक्चर आठवला? मुंबईमधला बेरोजगार मुलगा असतो, आठवलं?
हा.
भिकारीची ऍक्टिंग आठवली? तो श्रीमंत एक हॉटेलमध्ये जातो, एका माणसाला बांधून घरी नेऊन ते टाकतो.
हॉटेलमध्ये जातो तो, भिकारी.
त्या चित्रपटात एकही शब्द नाही आणि अख्खाच्या अख्खा चित्रपट समजतो आपल्याला. त्या चित्रपटाचं नाव आहे, युट्यूबला तुम्हाला फ्रीमध्ये बघता येईल, पुष्पक. नाव काय?
पुष्पा.
त्या चित्रपटात एकही शब्द नाही. अजून मिस्टर बीन माहिती तुम्हाला? मिस्टर बीन कमी बोलतात, ऍक्टिंग नाही जास्त.
हा.
चार्ली चॅपलिन माहिती आहे? Charlie Chaplin, Charlie Chaplin एकही शब्द नव्हता, फक्त बॉडी लँग्वेज.
Yes sir. Yes.
किती टक्के? 55%. 55%तून आपल्याला चार्ली चॅपलिन खदखदून हसवत होते. जर ते बोलले असते तर किती हसवलं असतं याचा विचार करा.
प्रियंका रणवीरचा पिक्चर.
हा, म्हणजे तुम्ही एक एक गोष्टी आहेत ना सर, या ज्या गोष्टी आहेत ना, बॉडी लँग्वेज वरून आपल्याला बरंचसं काही समजतं. आजपासून चित्रपट बघण्याची शैली बदला. चित्रपट बघताना तो अभिनेता बॉडी लँग्वेज कशी करतो ते बघा. एक चित्रपट अजून एक सजेस्ट करतो, जसं मी पुष्पक सजेस्ट केला ना, तसं तुम्हाला अजून एक चित्रपट सजेस्ट करतो, कारण तो थोडासा वक्ताशी रिलेटेड येतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. ज्या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या देशातल्या ऍक्टरने ऍक्टिंग केलेली आहे, मे बी अमेरिकेचा चित्रपट आहे की ब्रिटनचा, I don't know. तर तो महात्मा गांधींच्या जीवनावरती चित्रपट आहे. जुना पिक्चर आहे, ओल्ड ओल्ड मूवी, ज्याच्यात महात्मा गांधीची पूर्ण स्टोरी दिलेली आहे. तुम्ही बघितलाय ना? नाही. तो महात्मा गांधीच्या जीवनावरचा चित्रपट बघा. यात भाषणाशी निगडीत काय आहे, कारण त्यातल्या काही गोष्टी आहे ना, त्यातल्या काही गोष्टी मी घेत असतो. म्हणजे.